मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत बॅकडेटेड डाटा जो आहे तो कसा भरायचा याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. परंतु मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा बांधवांकडे लॅपटॉप नाही आहे किंवा कॅम्प्युटर नसल्याने बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आले होते की सर, मोबाईलवरून हा डाटा कसा भरायचा. तर मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा आपल्याला अगदी सहजपणे हा जो आपला शालेय पोषण आहाराचा बॅकडेटेड डाटा आहे हा भरता येणार आहे. फक्त आपल्याला केंद्रप्रमुख ID आणि पासवर्ड लागणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शालेय पोषण आहार अंतर्गत बॅकडेटेड जो डाटा आहे तो आपण आपल्या मोबाईलवरून कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत बॅकडेटेड डाटा जो आहे तो मोबाईलवरून आपण कशा पद्धतीने भरायचा याचा स्टेप बाय स्टेप डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मोबाईलवरून आपण शालेय पोषण आहाराचा बॅक डेटा भरण्यासाठी आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपणाला ही जी साईट आहे educationmaharashtra.government.in ही साईट आपल्याला सर्च करून घ्यायची आहे. इथे सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथे बघा, खाली आल्यानंतर हा जो तिसरा रिझल्ट आहे mid day meal education Maharashtra यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आपल्या शालेय पोषण आहाराचा मिड डे मीलचा आणि तिथे एक नोटिफिकेशन आलेलं आहे हा डाटा भरण्यासंदर्भात. तर सर्वात अगोदर मित्रांनो, आपण ही जी साईट आहे ही डेस्कटॉप साईट करून घेणार आहोत. वर 3 डॉट आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे ही जी साईट आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर आता बघा, डेस्कटॉप साईट केल्यानंतर हे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. ही नोटिफिकेशन जे आहे तिथे आपल्याला ते काढून घ्यायची आहे. तिथे जे क्रॉसचं चिन्ह आहे त्यावर टिक करून ते काढून घ्यायचं आहे. ते काढल्यानंतर बघा आपल्याला हे क्लिअर दिसणार आहे आता. तर बघा अशा पद्धतीचं हे दिसत आहे. मी थोडं झूम करून घेतो आणि इथे बघा आपल्याला MDM login म्हणून आहे, तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, लॉगिनचं पेज आपल्यासमोर उघडणार आहे. इथे आपल्याला आपल्या केंद्रप्रमुखाची ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आपल्या केंद्राचा आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. तर बघा, मी आता लॉग इन करून घेतलेला आहे केंद्रप्रमुखाच्या ID पासवर्डवरून आणि आता इथे अशा पद्धतीचा इंटरफेस उघडलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं तसाच इंटरफेस इथे उघडणार आहे. इथे सुरुवातीला आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे, वर्ष, तारीख, महिना. त्यानंतर तिथे पेंडिंग जे आहे तिसरं ऑप्शन त्यावर क्लिक करायचं आहे, टिक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी आता इथे एक तारीख सिलेक्ट करून घेतो मार्च महिन्याची.
जो डाटा आपला मित्रांनो बाकी आहे भरायचा तो आपल्याला तिथे ते तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तिथे पेंडिंगचं जे ऑप्शन आहे तिसरं, त्यावर टिक करून घेणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपलं जे मॅनेजमेंट टाईप आहे ते निवडून घ्यायचं आहे. तर बघा इथे लोकल बॉडी जिल्हा परिषदसाठी येणार आहे, तर मी ते सिलेक्ट करून घेतो. त्यावर टिक केल्यानंतर हे ऑप्शन येणार आहे आपल्यासमोर. आणि त्यानंतर आपलं जे शाळा आहे ते कोणत्या ह्याच्यात येते, तर बघा इथे जिल्हा परिषद प्रायमरी खालून दुसरा ऑप्शन आहे, त्यावर मी टिक करून घेणार आहे. आपली शाळा ज्या ह्याच्यात येते ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे तिथे. तर बघा जिल्हा परिषद प्रायमरी मी सिलेक्ट केलेलं आहे आणि तिकडे जे रिझल्टचं एक टॅब आहे त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते ओपन होणार आहे. तर बघा सुरुवातीला आपण डेट सिलेक्ट केली, मग पेंडिंग आणि त्यानंतर आपण टाईप वगैरे सिलेक्ट करून तिथे जे रिझल्ट आहे त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तो डाटा ओपन होणार आहे. तर बघा मित्रांनो, इथे हा डाटा ओपन झाल्यानंतर आपणाला आता इथे सुरुवातीला पूर्ण केंद्राचं दाखवणार आहे, केंद्राची जे युडायस आहे, त्यानंतर केंद्राचं नाव, तर त्या युडायसवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथे पूर्ण शाळेची यादी आपल्यासमोर येणार आहे आणि त्यामध्ये आपली शाळा असणार आहे. तर बघा इथे शाळेची यादी आलेली आहे आणि सगळ्यात शेवटी तिथे टॅब आहे ॲडचं. तर बघा ज्या तारखेचा आपल्याला भरायचा आहे ते तारीख सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीनं आपल्यासमोर डाटा उघडणार आहे. तर बघा त्या तारखेमध्ये एकाच शाळेची माहिती इथे भरलेली आहे आणि बाकीच्या शाळेच्या समोर शेवटी ॲडचं बटन आलेलं आहे. तर बघा इकडे ही शाळेची यादी आहे आणि इकडे शेवटी ॲडचं बटन आहे. तर बघा आपली जी शाळा असेल त्याच्या समोरची जे ॲडचं बटन आहे त्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे तो डाटा भरण्यासाठी. तर मी तिथे आता क्लिक करून घेतो. तिथे क्लिक केल्यानंतर नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे डाटा भरण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. तिथे वर शाळेचं नाव, युडायस क्रमांक वगैरे आहे आणि कोणत्या तारखेचा आपण डाटा भरत आहोत ते तारीखसुद्धा तिथे दिसत आहे. तर तिथे सर्वात अगोदर आपणाला आपण जे धान्य त्या दिवशी शिजवलेलं होतं ते भरून घ्यायचं आहे तिथे. तर बघा त्यावर टिक केल्यानंतर जो बाण दिसत आहे तिथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ते येणार आहे, जसं आपण ॲपमध्ये भरतो तसं. तर बघा चवळी, ग्रीन मूंग जे काही असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आपली जी पटसंख्या आहे ती भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो हे मार्चपासून सुरू झालेलं आहे. मार्च ते सप्टेंबर अखेरपर्यंत आपल्याला भरायचं आहे, जर आपलं पेंडिंग असेल काही दिवसाचं तर. तर मित्रांनो मार्च आणि एप्रिलचं मागच्या सत्राची पटसंख्या येणार आहे तिथे, ते थोडं लक्षात ठेवा. तर बघा इथे पूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर वर जे अपडेटचं बटन आहे त्यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे.
तर बघा, मी आता इथे पटसंख्या वगैरे टाकून घेतलेली आहे. खाली 5 ते 6 ते 7साठी असणार आहे ते, 5 ते 7 7साठी, वर 1 ते 5साठी आणि खाली 6 ते 8साठी असणार आहे. तर आपली जर शाळा उच्च प्राथमिक नसेल तर ते टॅब लॉक असणार आहे. तर बघा, अपडेट आता मी करून घेणार आहे तिथे माहिती भरल्यानंतर. अतिशय सोपा आहे मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने आपण भरून घेऊ शकता. तर बघा, अपडेट केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. एक मेसेज आलेला आहे, डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून, educationmaharashtra.government.in says data save successfully. तर अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो, मोबाईलवरून सुद्धा आपण अगदी 2 मिनिटामध्ये आपला जो पेंडिंग डाटा आहे MDMचा तो भरून घेऊ शकतो. तर बघा, हा डाटा इथे भरलेला आहे. आता तिथे आपल्या शाळेच्या समोरसुद्धा ती माहिती भरलेली तिथे दिसत आहे. आता अगोदर एकाच शाळेची होती, आता त्या शाळेची सुद्धा दिसत आहे. मी माझ्या शाळेची भरलेली आहे तिथे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपल्यालाही भरता येणार आहे मोबाईलवरून. जर आपल्याकडे लॅपटॉप कॅम्प्युटर नसेल तर आपण मोबाईलवरून सुद्धा हा डाटा भरू शकणार आहे अगदी सहजपणे. तर अपेक्षा आहे मित्रांनो, आपल्याला हे समजलेलं असेल. आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपला MDMचा बॅक डाटा आहे तो अतिशय सोप्या पद्धतीनं भरू शकणार आहोत. आपला संपूर्ण डाटा भरल्यानंतर आपल्याला तिथून बॅक यायचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.